ए पांडू, कुठे आहे पांडू? पांडू हातवर कर. पांडू मामा तांबे यांच्याकडून अलाउन्सर साठी 500 रुपयाचं बक्षीस. परत एकदा स्वागत. 13 सेकंद 13. मनापासून स्वागत. जरा कळकार, मोठ्यापणा कळतो का तुला? सगळी गाणी होतील, खडं मारू नको, शांत राय. बोल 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 बोल. जाऊ द्या, जाऊ द्या. युद्ध पुढच्या गाड्यात मंडळीसाठी 500 रुपयाचं बक्षीस स्वागत. हे सभाला गोंधळ करशील, तुला संध्याकाळी चटका बस.
येणाऱ्यांना 500.
बघा आता.
माझी बारी काठीमुळे फसले.
13 सेकंद. मित्र निवृत्ती दादा काळे, आपण सगळी मंडळी उपस्थित. बोल बोल. 13 सेकंद 13. कैलासवासी निवृत्ती बाबूजी आरोटे. आणि कैलासवासी दत्तू शेंडाराच्या बैलगाडा संघटना या ठिकाणी आमचे परममित्र कैलासवासी दत्तू दादा आरोटे बैलगाडा संघटनेकडून अलाउन्सर मंडळींसाठी 200 रुपयाचं बक्षीस. मनापासून स्वागत. अकोला तालुक्याचं भूषण चारुदत्त शेठ पाबळ, आपण सगळी मंडळी आला. चारुदत्त भाऊ आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत, सहर्ष स्वागत.
काय
टाकून द्या त्याला द्यायला फकट करून.
कोणाला?
डोळे लालच लय तर फकट करून द्या ना द्यायला.
घ्या बैल पुढं. देवीदास व्यवस्थित परशुभाऊ आरोटे, सगळी मंडळी गाडाबैलासह उपस्थित, मनापासून स्वागत.
13.